नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय गौरव मोरे. अतिशय चांगला कलाकार आहे हे सांगणं गरजेचं नाही पहिली गोष्ट तर, कारण जर आपण बघितलं तर सध्या भरपूर गाजताना गौरव मोरे दिसतोय. एका शोमुळे त्याला अत्यंत चांगली ओळख मिळाली. खरं पाहिलं तर घराघरात त्या शोमुळे तो गेला आणि त्यानंतर तो शो एक्झिट केला त्याने. त्यावर सुद्धा भरपूर प्रकरण पांगलं होतं, ते भरपूर चर्चा रंगली होती, परंतु त्यानंतर विविध चित्रपटात आपल्याला तो दिसला आणि आता सध्या अत्यंत चांगला गाजताना गौरव आपल्याला दिसतोय. परंतु आता जी चर्चा रंगली ती त्याच्या भाषेवर रंगली. त्याने एक अत्यंत वेगळा खुलासा केलाय आणि म्हटलं भाषेवर विषय आला तर नक्की व्हिडिओ तर बनलाच पाहिजे. तर त्या भाषेमुळे त्याला भरपूर वेळेस हिनवलं गेलं असा त्याचा खुलासा होता, त्यावर नक्कीच आपण चर्चा करूया. परंतु त्याआधी सबस्क्राईब केले नसेल चॅनल तर एकदा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे विविध विषय तुम्हाला बघण्यास मिळेल. चला पुढे वळूया. तर एका मुलाखतीमध्ये त्याला प्रश्न विचारण्यात आला की तुझी भाषा थोडी वेगळी आहे आणि नक्कीच तुम्ही जर त्याचे शो पाहिले असेल तर अत्यंत चांगली भाषा आहे, परंतु थोडीशी वेगळी वाटती. आणि वेगळी वाटती म्हणजे काय, एक आपण म्हणतो एक स्टँडर्डनेस राहतं, जे की बनावट गोष्टी राहत असतात, एकदम बनावट राहत असतात की आम्ही स्टँडर्ड आहोत, आम्ही असं सभ्य आहोत, हे दाखवणं असतं. परंतु त्यावर एक प्रश्न विचारण्यात आला की तुझी भाषा थोडी वेगळी आहे आणि त्याचा तुला त्रास झाला का, तर त्यावर गौरवचं उत्तर होतं, हिनवलं जात होतं, अक्षरशः हिनवलं जात होतं मला माझ्या भाषेवरून. जर ते रेकॉर्ड केलं असतं तर मी तुम्हाला नक्कीच दाखवलं असतं. अत्यंत घाणपणे हिनवलं जात होतं. त्यानंतर जर बघत झालं तर खूप त्रास झाला आणि तो त्रास मी सहन केला. मला सुरुवातीला या गोष्टीचा भरपूर त्रास झाला, परंतु मी सहन केला. मी तो माझ्या ॲक्टिंगमधून, माझ्या मेहनतीवरून, माझ्या कामावरून मला ते दाखवायचं होतं. आणि आता जर मी ते उत्तर दिलंय आणि मी आता सध्या मी तसंच बोलतो. एक प्रकारे त्याने हे सुद्धा सांगितलं, आता मी एवढा फेमस झालोय परंतु आता मी तसंच बोलतो, मी जसं पहिलं बोलत होतो. जवळपास 20-22 वर्ष मी त्या संपूर्ण परिसरात वाढलोय, नक्कीच माझी ती भाषा राहणार, परंतु मी आता सध्या तसंच बोलतो. मी उत्तर तर माझ्या कामाने दिलेलंच आहे, परंतु मी सध्या तसंच बोलतो. शेवटी एक मुद्दा त्याने मांडला की शेवटी मोठं कोण करतं, तर मोठं शेवटी प्रेक्षक करतात. मायबाप कोण आहेत तर प्रेक्षक आहेत. त्यांनी त्याची मेहनत दाखवली आहे, नक्कीच अत्यंत चांगला काम करतो तो आणि मी प्रामाणिकपणे काम करतो हे सुद्धा, आणि नक्कीच आपल्याला ते दिसतं. तर अशा काही गोष्टी आहेत की त्याने त्याचा खुलासा केला. आपण जर बघितलं गौरवचे अत्यंत चांगल्या चांगल्या चित्रपटात त्याने काम केलेलं आहे. जसं की सांगायचं झालं तर हिंदीपासून सुरुवात करूया, मराठी तर आहेच परंतु हिंदीमध्ये पण पहिल्यांदा अत्यंत फेमस असा संजू चित्रपट, त्या चित्रपटात आपल्याला गौरव दिसला होता. अत्यंत चांगला, थोडाच थोडाच भाग होता परंतु चांगली ॲक्टिंग होती. त्यानंतर आत्ता आलेला देवा, शाहिद कपूरचा देवा होता, परंतु त्यामध्ये सुद्धा आपल्याला गौरव दिसला. त्यानंतर मराठी सांगायचं झालं तर अल्ल्याड पल्ल्याडमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका, म्हणजे हॉरर कॉमेडी जी म्हणतो ना आपण, अल्ल्याड पल्ल्याडमध्ये आपल्याला ती दिसली आणि गौरवची अत्यंत चांगली ॲक्टिंग होती.
त्यानंतर बॉईज 4 मध्ये आपल्याला गौरव दिसला. बॉईज 4 जी सिरीज आहे 1 2 3 4, त्यामध्ये 4च्या सिरीजमध्ये आपल्याला गौरव दिसला. त्यानंतर फुलवंती या चित्रपटात सुद्धा आपल्याला गौरव दिसला. तर अशा विविध चित्रपटात आपल्याला गौरव दिसतोय, अजून सुद्धा दिसणार आहे. आणि नक्कीच आता महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमुळे तो खरं पाहिलं तर फेमस झाला, घराघरात गेला. आता तो त्या शोमध्ये नाही आहे. आता एक बातमी सांगायची झाली तर ओंकार भोजने जो आधी सोडून गेला होता, अत्यंत तोही चांगला कलाकार आहे, तो परत आलेला आहे, त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणारच आहोत आपण. परंतु गौरव सध्या नाही आहे. आणि गौरवला नक्कीच हा प्रश्न परत विचारण्यात आला की महाराष्ट्राची हास्य जत्रा ज्यातून तू अत्यंत फेमस झाला, त्याने या शोने तुला काय दिलं? तर गौरव म्हणला, माझं जे नाव आहे गौरव देवीदास मोरे, हे नाव, या नावाची ओळख हास्य जत्रेने मला दिली. खरंच अत्यंत फेमस असा हा शो आहे. याच्यामध्ये विविध कलाकार आपल्याला दिसतात. यामध्ये जर जास्त सांगायचं झालं तर Sai tamhankar आहे, प्रसाद ओक आहे आणि विविध कलाकार जर आपण बघितलं तर प्रभाकर मोरे आहेत. त्यानंतर आता विविध आहे, प्रसाद खांडेकर दादा आहे. तर असे मोठमोठे कलाकार, समीर चौगुले आहे, असे विविध कलाकार या शोमध्ये आहेत. आणि या शोमध्ये गौरवसुद्धा होता आणि मध्येच त्याने सोडलं होतं, कारण चित्रपट भरपूर येत होते असं त्याचं म्हणणं होतं की वेगळं काम करायचं होतं. परंतु खरी ओळख तर त्याला महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोनेच दिलेली आहे आणि त्याचं नक्कीच तो उल्लेख करताना आपल्याला दिसतोय. तर पॉईंट हाच होता, हाच भाग होता की भाषेमुळे भरपूर गोष्टी त्रास त्याला सहन करावा लागला, जे की अत्यंत वाईट गोष्ट आहे. संपूर्ण भाषा ही अत्यंत चांगली असते आणि जर आपण बघितलं तर स्टँडर्डनेस हा काही फालतूपणा राहत असतो, पहिली गोष्ट तर. याच गोष्टीचा त्यांना खुलासा केला होता. नक्कीच हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.